मित्रांनो, मी ॲग्रिपोस्ट शेतीविषयी सल्ला या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत करतो. आज आपण राजमा पिकातील पहिली फवारणी केव्हा व कोणती करावयाची आहे ती आपण पाहणार आहोत. साधारणतः पहिली फवारणी 15 ते 20 दिवस झाल्यानंतर फवारणी घेतली पाहिजे. किती दिवसात घेतली पाहिजे? 15 ते 20 दिवसात घेतली पाहिजे. फवारणीची माहिती घेण्या अगोदर आपण याच्यावरती कीड कोणते रसशोषक किडांचा अटॅक होतो कोणते ते आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण कीड पाहिली पाहिजे. कीड म्हणजे पाने पोखरणारी अळी, शेंगा पोखरणारी अळी, नाग अळी, चक्रीभुंगा इत्यादी किडींचा प्रादुर्भाव होतो. तसेच रसशोषक किडाचा प्रादुर्भाव पहिला तर थ्रिप्स, मावा, पांढरी माशी, तुडतुडे या रसशोषक किड्यांचा प्रादुर्भाव होतो. तर रोगाबद्दल माहिती घेतली तर तांबेरा, भुरी, करपा यासारखे रोगांचा अटॅक होतो. तर शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी करताना कीटकनाशक मारायचे आहे ते इमामॅक्टिन बेन्झॉईट 5% 20 लिटर पाण्यासाठी 15 ग्रॅम आपल्याला
ॲसिटमप्राईड
20% कोणत्याही कंपनीचे घ्यायचे आहे. ते 20 लिटर पाण्यासाठी 15 ग्रॅमच वापरायचे आहे. सुरुवातीला मरीचा पण अटॅक होतो, त्यामुळे 15 ते 20 दिवसाच्या आत आपल्याला त्याच्यासोबत रोको 20 लिटर पाण्यासाठी 30 ग्रॅम घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला राजमा पिकाच्या चांगल्या प्रकारची वाढ, फुटवे फुटण्यासाठी आयरिस हे टॉनिक घ्यायचे आहे. हे एक बायोस्टिम्युलेट असल्यामुळे पिकाची चांगली वाढ होते, फुटवे चांगले फुटतात. आयरिस यांचा चांगला रिझल्ट आहे. फवारणीसाठी 0.5 ते 0.7 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचे आहे. राजमा पिकासाठी रसशोषक किडींचा आणि नागाळीचा अटॅक करते तर तुम्ही वरील औषधे 15 ते 20 दिवसात पहिली फवारणी घेतली तर तुमच्या पिकाची वाढ जोमदार होईल, पीक चांगले व निरोगी राहील. जर शेतकरी मित्रांनो दिलेली माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.